जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 1 मार्चला म्हसोबा मंदिर रेठरे धरण येथे देवेंद्र फडणवीस केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या रेठरे धरण मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील 100% येणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूयाच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा तसेच पंचम हिंद केसरी सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या रेठरे धरण मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच पंचम हिंद केसरी सर्जा व दशम हिंद केसरी बकासूर आज आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या या रेठरे धरण मैदानामध्ये बकासूर व सर्जा ही जोडी कशी पळेल ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.